लावलं. जसं की नशेत बोलल्यासारखं कुठेही बोलायचं, जबाबदार माणसानं जर बोलायचं, हे आता इथून पुढं हा ओबीसी समाज सहन करणार नाही. वीट का जवाब पत्थर से देंगे हम भी. एवढंच आम्ही सांगू शकतो की याच्यानंतर दिवसभर सुरेश धस काय शुद्धीतच नसतेत, ते काय बोलतेत, कुठल्या पद्धतीनं बोलतेत, ह्यांचे ते भानावर नसतेत, भानावर. त्यांनी आमच्या मार्केट कमिटीवर सुद्धा काही आरोप केलेले आहेत.
बोला ना थोडं मार्केटचं बोला.
आमच्या मार्केट कमिटीवर सुद्धा त्यांनी बेछूट आरोप केलेले आहेत. त्याचा आम्ही रीतसर वकिलाचं मार्गदर्शन घेऊ, त्यांना नोटीस देऊ, काय आम्हाला कारवाई करता येते, आबरू नुकसान दावा देत आहे, आम्ही रीतसर तपासू, त्यांना त्यांचं आम्ही त्यांना नोटीस देऊन त्यांना सुद्धा ते सुद्धा सांगू. सुरेश धस, तुम्ही किती बैमान आहेत हे आम्हाला माहिती आहे. आम्ही ज्यावेळेस तुम्हाला अण्णा तुमच्याला जेवायला देत होते, जेव्हा नाथऱ्यात उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला हत्तीवर म्हणून काढणारे वाल्मिक कराड होते, त्यावेळेस वाल्मिक कराड जमले. आज असं काय झालं वाल्मिक कराडनं तुमच्यासाठी घोडं मारलं आणि त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केलाय? जर ते खऱ्याचं खरं, पाणी का पाणी दूध का दूध होणारच आहे. जे कोणी दोषी असतील.
कोणकोणत्या गुन्ह्यामध्ये म्हणजे कशा पद्धतीचा गुन्हा दाखल?
विनाकारण जे परळीचे बदनामी करणार आणि जातीवाचक जे जरांगे पाटलानं गुन्हा हे केलेला आहे, जातीवाचक जे वक्तव्य केलंय त्याच्याबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे.
किती वेळ लागला हा गुन्हा दाखल करायला?
एक 2 तास लागले.
2 तास तुमचं ठिय्या आंदोलन.
हा, दोन.
काय तात्या, काय प्रतिक्रिया जरा?
आज जे महाराष्ट्रामध्ये संतोषभैया देशमुख यांच्या हत्येच्या आडून आमच्या साहेबावर जे खालच्या पातळीला जाऊन ही टीका करतात बांडगुळं 3 आमदार आणि ही जरांगे पाटलाला पुन्हा त्यांनी म्हणजे समाजाचा रेटा म्हणून त्यांनी जे ही काल साहेबावर खालच्या थराला जाऊन बोललेत, जरांगे पाटलाला सांगू इच्छितो, तुम्ही जसे लोकशाहीनं चाललात तसंच ह्या पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही सुद्धा लोकशाहीनं जाऊन तुमचा अधिकार करणार आहोत, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो.
आनंदजी, बऱ्याच वेळ झालं तुम्ही या ठिकाणी 2-2.5 तास थांबला होता, ठिय्या आंदोलन चालू होतं, आता गुन्हा दाखल झालाय, काय प्रतिक्रिया?
आम्हाला काही परळीमध्ये तणाव निर्माण करायचा नव्हता, परंतु शहरामध्ये आम्ही रीतसर तक्रार या ठिकाणी देण्यासाठी आलेलो होतो, परंतु त्या मनोज जरांगे पाटलावर गुन्हा दाखल झाला नाही म्हणून सबंध परळीकर या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी तब्बल 5 तास ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर या ठिकाणी मनोज जरांगेवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परळी बीड जिल्हा आणि धनंजय मुंडे हे आमची शान आहे, परळी ही आमची जान आहे. जर कुणी आमच्या शान आणि जानवर आक्षेपार्ह बोलत असेल तर यापुढेही आम्ही रस्त्यावर उतरू आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करू. यापुढे कुणीही आमच्या नेतृत्वावर किंवा परळीला बदनाम करण्याचा आम्ही कदापि खपवून घेणार नाहीत. आम्ही आपल्या मार्फत आम्ही जे कुणी आमच्यावर आक्षेपार्ह बोलत आहेत त्यांना आपल्या माध्यमातून आम्ही आव्हान करणार आहोत की यापुढं जर आम्हाला असं कुणी डिवचण्याचा प्रयत्न केला तर आम्ही जशास तसं उत्तर देऊ आणि संविधानिक मार्गाने सुद्धा आम्ही लढाई लढू, असं आपल्या माध्यमातून मी आश्वासित करतो.
धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाची राजीनामे जे आहे ते प्रत्येक मोर्चा दरम्यान होताना पाहायला मिळतात.
त्यांचं मूळ दुखणंच ते आहे की एक बहुजन समाजातला नेता, महाराष्ट्राचा चेहरा हा परळीतून निर्माण झालेला आहे आणि त्या नेतृत्वाला डॅमेज करण्यासाठी आणि मंत्रिपदापासून विभक्त करण्यासाठी इथले काही बांडगुळ आमदार या ठिकाणी हे षडयंत्र रचत आहेत. परंतु धनंजय मुंडे साहेब हे सर्व जाती धर्माचे नेते आहेत, ते ह्या गोष्टीला खतपाणी कुणीही घालणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, ते भक्कमपणे त्यांच्या पाठीशी राहतील आणि बीड जिल्ह्यातली जनता सुद्धा नामदार धनंजय मुंडे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ते तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दिसेल आणि मागे ज्या निवडणुका झाल्यात त्या सर्व निवडणुकांमधून हे धनंजय मुंडे साहेबांनी दाखवून दिलेलं आहे.
बीडमध्ये पाहिला गेलं तर दोन सरपंचांच्या हत्या झाल्या. परळीमधील बापू आंधळेंची हत्या असेल, त्याचबरोबर संतोष देशमुखांची हत्या असेल. मात्र सर्वात मोठी चर्चा जी आहे ते संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणावरून मोठ्या प्रमाणामध्ये.
बापू आंधळे हा तरुण सरपंच होता, त्याचं कुणीही राजकीय भांडवल केलेलं नाही, परंतु राजकारण करण्यासाठी साहेबांना मंत्रिपदापासून अलिप्त ठेवण्यासाठी संतोष देशमुखच्या हत्येचा प्रकाराचं ते राजकारण करत आहेत. संतोष देशमुखच्या हत्येच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे ही सर्वांची मागणी आहे. साहेबांनी सुद्धा मागणी केलेली आहे, आमची सुद्धा मागणी आहे. परंतु त्याच्या आडून जर कुणी जातीय द्वेष पसरवत असेल, राजकारण करत असेल तर आम्ही त्याला परळीकर म्हणून साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि ते जे कुणी राजकारण करत असतील त्यांना योग्य धडा शिकवू.
धन्यवाद. हे होते मंत्री धनंजय मुंडे यांचे समर्थक आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र Manoj Jarange Patil यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याच्या नंतरच्या या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.
TV9.